हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी कविता 15वी ase jagave या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे जोड्या लावा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे या ठिकाणी आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत आणि त्या आपण योग्य प्रकारे जोड्या लावून दिलेल्या आहेत. या ठिकाणी बघा, पहिली जोडी येणार आहे ती म्हणजे कवितेत अंबर घेताना पाय जमिनीवर असावेत. त्यानंतर दुसरी जोडी येणार आहे ती म्हणजे काळीज काढून देताना या ठिकाणी याची जोडी येणार आहे मित्रांनो ती म्हणजे होटांवर हसू असावे. त्यानंतर तिसरी जोडी येणार आहे ती म्हणजे शेवटचा निरोप देताना जगाला गहिवर यावा. त्यानंतर चौथी जोडी येणार आहे मित्रांनो ती म्हणजे इच्छा दांडगी असेल तर अनेक मार्ग मिळतात. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, खालील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. बघा मित्रांनो, ती ओळ पाहूया. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. या ओळीचा या ठिकाणी आपल्याला समजलेला अर्थ सांगायचा ठरला मित्रांनो तर या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे ase jagave या कवितेत कवी म्हणतात की व्यक्तीने आयुष्यात असे काहीतरी महान भव्य दिव्य कार्य करून जावे की त्याच्या मृत्यूनंतर शेवटचा निरोप देत असताना सर्वांना गहिवरून यायला हवे. अशा व्यक्तींची कर्तबगारी चिरंतर काळ स्मरणात ठेवली जाते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, संकटात कसे वागावे हे कवितेच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे प्रत्येक संकटाला ठणकावून सांगावे की मी तुला अजिबात घाबरत नाही. येणारे प्रत्येक संकट अत्तराप्रमाणे छातीवर घ्यावे. नजरेत नजर म्हणजे डोळ्याला डोळा भिडवून आयुष्याला व आयुष्यातील संकटांना उत्तर द्यावे. थोडक्यात काय तर संकटाला कधीही घाबरू नये व येणाऱ्या प्रत्येक संकटाचा निडरपणे सामना करावा हे कवींद्वारे सांगितलेले आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी तुमच्या वाचनात आलेला एखाद्या प्रसंगाचे वर्णन करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, माझ्या वाचनात आलेला एक प्रसंग आहे तो म्हणजे संकटांना कशा पद्धतीने न घाबरता तोंड दिले जाते याविषयी माझ्या वाचनात आलेला जो काही या ठिकाणी प्रसंग आहे मित्रांनो तो म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील बाजीप्रभू देशपांडे यांनी केलेल्या पराक्रमाचा प्रसंग तो या ठिकाणी मी पुढील प्रमाणे दिलेला आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, स्वराज्याच्या शत्रुपक्षातील सरदार सिद्धी जोहरने पन्हाळा गडाला घातलेल्या वेढ्यातून सुटण्यासाठी महाराजांना घेऊन बाजीप्रभू देशपांडे हे विशालगडाकडे निघाले होते. रायाजी बांदल, फुलाजी प्रभू आणि सुमारे 600 मावळे यावेळी महाराजांच्या समवेत होते. त्यावेळी आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात येताच सिद्धी जोहरचे सैन्य त्यांचा पाठलाग करीत होते. पुढचा धोका लक्षात घेऊनच वडीलकीच्या अधिकाराने विशालगडाकडे पुढे जाण्यास सांगितले. बाजी व फुलाजी हे दोघी बंधू गजापूरच्या खिंडीत म्हणजेच घोडखिंडीत सिद्धीच्या सैन्यासाठी त्यांचा मृत्यू म्हणून उभे राहिले. हजारोंच्या सैन्याला 300 मराठी मावळ्यांनी रोखले होते. सतत 21 तास चालून शरीर थकलेल्या स्थितीत असतानाही बाजी आणि त्यांच्या मावळ्यांनी मोठ्या हिमतीने 6 ते 7 तास खिंड लढवली आणि पराक्रमाची शर्त केली. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला बाजी प्रभूंचा हा प्रसंग या ठिकाणी लिहून दिलेला आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, कवीने या कवितेतून दिलेला संदेश तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कवितेद्वारे कवी म्हणतात की संकटांना न घाबरता डोळ्यात डोळा भिडून समोर जावे. कुठल्याही अंधश्रद्धा मानू नये. ज्यांची काहीतरी प्राप्त करण्याची तीव्र इच्छा असते त्यालाच मार्ग नक्की सापडतो. याशिवाय आयुष्यात आपल्याला कितीही यश प्राप्त झाले तरी यश प्राप्तीचा अहंकार करू नये. कवितेच्या शेवटच्या ओळीत कवी म्हणतात की व्यक्तीने आयुष्यात असे काहीतरी महान, भव्य, दिव्य कार्य करून जावे की त्याच्या मृत्यूनंतर शेवटचा निरोप देत असताना सर्वांना गहिवरून यायला हवे. अशा व्यक्तींची कर्तबगारी ही चिरंतर काळ स्मरणात ठेवली जाते. चला मित्रांनो, बघा या ठिकाणी जो काही आपला आजचा कवितेचा स्वाध्याय होता असे जगावे या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.